मुंबईत आज दुपारी 3:30 वाजता नीलकमल नावाच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या चाचणी बोटीची धडक बसल्याने मोठी दुर्घटना घडली. या भीषण अपघातात आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला असून त्यात 10 प्रवासी आणि 3 नौदलाचे जवान आहेत. अपघातानंतर त्वरित बचावकार्य हाती घेण्यात आले. सुमारे 101 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आले असून त्यांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेवर शोक व्यक्त केला आहे. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस प्रशासन आणि नौदलाच्या संयुक्त पथकाद्वारे केली जाईल असे आश्वासन दिले आहे. प्राथमिक माहितीनुसार नौदलाच्या बोटीचे इंजिन तपासणीसाठी चाचणी सुरू असताना हा अपघात घडला. याबाबत अधिक तपशील आणि अंतिम माहिती उद्यापर्यंत उपलब्ध होईल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले आहे. तसेच दुर्घटनाग्रस्त प्रवाशांच्या कुटुंबियांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष तात्काळ कार्यरत करण्यात आला आहे. सर्व गरजूंना आवश्यक ती मदत पुरवली जात असून ही दुर्घटना अत्यंत दुर्दैवी असून प्रशासनाला त्यासंबंधी योग्य ती पावले उचलण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.